माणिकपूर तलावात बुडून मृत्युमुखी पडलेल्या इसमाची अजून ओळख पटली नाही. काल दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस माणिकपूर तलावात दोन व्यक्ती पोहण्यासाठी उतरले असता त्यातील एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची बातमी माणिकपूर पोलिसांना मिळताच वसई विरार शहर महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या साहाय्याने मृत व्यक्तीला बाहेर काढण्यात आले असून अजूनपर्यंत त्या व्यक्तीची ओळख पटली नाही. त्याबाबत माणिकपूर पोलीस ठाण्यात जबाब पंचनामा करून अपघाती मृत्यू म्हणून नोंद करण्यात आलेली असून दुसरा इसम पळून गेलेला आहे, त्याचा शोध घेणे चालू आहे. सदरबाबत माणिकपूर पोलीस ठाण्याचे पी आय श्री राजू माने काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
आज माणिकपूर तलावात एका इसमाचा बुडून मृत्यू झाला, त्याबद्दल सर तुम्ही काय माहिती देऊ शकाल?
हां, आज एक अकरा वाजेच्या दरम्यान तिथे माणिकपूर तलावाजवळ एक माणूस बुडाल्याबाबतची माहिती मिळालेली होती. आपण पोलीस आणि लोकल लोकांनी तिथे सफाई कामगार आहेत त्यांना पण ती माहिती मिळाली तिथले, तर त्यांनी तिथे पाण्यात बॉडी तरंगताना दिसली आहे आणि त्याबाबत त्यांनी बॉडी बाहेर काढली. आम्ही त्याचा पंचनामा वगैरे केलेला आहे इन्क्वेस्ट. त्याच्यामध्ये आत्ता सध्या तरी त्याची काही ओळख पटलेली नाही आहे. चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचा पुरुष आहे आणि तिथे काही बघणारे लोक आहेत की हे नेहमी असे रोडना फिरणारे होते, दारू पिऊन वगैरे हे करायचे, रो मागून खाणारे दिसत आहे ते, परंतु त्याचा ना अजून नाव समजलेलं नाही आहे.
तो एकटाच होता की त्याच्यासोबत दुसरा कोण होता साहेब?
त्याच्यासोबत एक जण पोहायला उतरलेला होता असं ऐकायला मिळतं आहे आम्हाला, परंतु तो दुसरा तिथे नि तो पळून गेला आहे तिथून, तिथे मिळालेला नाही आहे. म्हणजे ॲक्च्युली ते दोघे फिरून मागून खाणारे लोक आहेत, ते दो दोघे आंघोळीसाठी उतरल्याचं असं सांगितलं जात आहे आणि एक जण बुडाला आहे आणि एक जण पळून गेला आहे, त्याला त्याचा शोध घेतोय आम्ही.
मग आता आपल्या इथे एडीआर दाखल केलेली आहे.
सध्या ए डी आर दाखल, अपघाती मृत्यू म्हणून दाखल केलेला आहे आणि अधिक चौकशी करत आहोत त्यामध्ये.
धन्यवाद सर.